कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांची मागणी घेऊन आले होते. त्यांनी संविधानिकपणे त्या ठिकाणी मागायला हवं होतं. त्यांनी ज्या पद्धतीनं मागणी केली आणि मागणी केल्याच्या नंतर असंविधानिक भाषेचा वापर केला, त्यावेळेस अशा प्रतिक्रिया उमटणं साहजिकच आहे. त्यांनी त्या ठिकाणी आले, त्यांचं पत्र दिलं, तटकरे साहेबांनी त्यांची समजूत काढली. त्यानंतर मात्र त्यांनी त्यांच्या अंगावरती पत्ते फेकले. बाहेर जात असताना असंवैधानिक भाषेचा वापर केला आणि असंवैधानिक भाषेचा वापर केला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटलेल्या आहेत. आणि आम्ही संविधानिकपणे मागणी केली असते, आम्ही ऐकून घेतलं असतं, परंतु असंविधानिकपणे मागणी केल्यामुळं, असंविधानिकपणे भाषेचा वापर केल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जशास तसं उत्तर त्या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे.
पण सत्ताधारी आहेत तुम्ही सर, सत्ताधारी पक्षांना अशा पद्धतीनं रिॲक्ट होणं योग्य आहे का?
परंतु माणिकराव कोकाटे
सत्ताधारी आहोत म्हणून आम्ही त्यांची मागणी नम्रतापूर्वक त्या ठिकाणी ऐकली, त्यांची समजूत काढली. असंविधानिक त्यांनी अंगावर पत्ते टाकणं हे कितपत तुम्हाला योग्य वाटतं? असंविधानिक भाषेचा वापर करणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं? सत्तेत असलो म्हणजे सगळं काही आम्ही चुकीचंच करतो असा अर्थ काढू नका. सत्तेत आहे याचा अर्थ कुणी येऊन आमच्यावरती, आमच्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवर बोलायला थोडीच मुभा आहे. जर आमच्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवर कोण बोलेल तर त्याला जशास तसं उत्तर आमच्याकडनं दिलं जाईल.
माणिकराव कोकाटे सभागृहात पत्ते खेळतानाचा व्हिडिओ समोर येतोय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, त्याच्या बाबतीत माणिकराव कोकाटे साहेबांनी स्वतः उत्तर दिलेलं आहे, पक्षाच्या नेतृत्वाने त्याची दखल घेतलेली आहे, त्यांच्यावरती योग्य वेळी योग्य निर्णय अजितदादा घेतील. परंतु त्यांनी पत्ते खेळताना व्हिडिओ म्हणून असंविधानिक भाषेचा वापर करावा हा कुठं नियम आहे? त्यांनी ज्या पद्धतीनं नेतृत्वावर आमच्या टीका केलेली आहे त्याला जशास तसं उत्तर आम्ही आमच्याकडनं दिलेलं आहे.
ते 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 म्हणतात की आम्ही पत्ते म्हणजे उधळलेच नव्हते.
टाकले, समोर टाकले,
आपल्याकडे त्याचा व्हिडिओ आहे, आपण त्या ठिकाणी स्वतः उपस्थित होतात, आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, तुम्ही पत्ते अंगावर टाकलेले तुम्ही स्वतः पाहिलेले आहे. आणि ते इतकं धडाडदांगत खोटं बोलत असतील तर ते किती खोटारडी लोक आहेत याच्यावरनं दिसून येतंय.
अटकही होऊ शकली असते, अटकही करू शकलं असतं.
आमची आधुनिक पोलिसांना विनंती आहे की पोलिसांनी तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करावी.
तक्रार दिली असेल.
मी स्वतः SP साहेबांना भेटून याबाबतची मागणी करणार आहे की पोलिसांनी त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी.
सर, तिथं तुम्ही मारत असताना पोलीस होते की?
नाही, पोलीस त्या ठिकाणी उपस्थित नव्हते.
माझ्याकडे व्हिडिओ आहे,
दिसतायत सर, पोलीस दिसतायत त्याच्यात.
मला
माझ्याकडे व्हिडिओ आहे.
सर, पोलीस दिसतायत त्याच्यात.
माहिती नाही, पोलीस, मला माहिती नाही पोलीस होते का नाही, परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेस मारहाण झाली त्यावेळेस आमच्या पदाधिकाऱ्याच्या भावना अनावर झाल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी ते पाऊल उचललेलं आहे.
Okay, thank you.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.